मिरजेत पोलिसांनी धार्मिक स्थळावरील स्पीकर हटवण्याच्या नोटीसबाबत आमदार इद्रिसभाई नायकवडी यांची उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्याशी चर्चा. घटनेनुसार सर्व धर्मियांना पूजा अर्चा करण्याचा अधिकार, आमदार इद्रिसभाई नायकवडी. सर्व धार्मिक स्थळावर लाऊडस्पीकर हटवण्याबाबत SANGLI जिल्हा पोलीस दलाच्याकडून नोटिसा बजावण्यात आल्याने आज SANGLI मिरज जत येथील मुस्लिम समाज तसेच इतर समाजातील प्रतिनिधी यांना घेऊन आमदार इद्रिसभाई नायकवडी यांनी मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांची भेट देऊन चर्चा केली. धार्मिक स्थळावरील लाऊडस्पीकर हटवताना कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नयेत यासाठी सर्व समाजाला विश्वासात घेऊन पोलीस दलाने काम करावे, तसेच नोटीसमधील उल्लेख नसलेल्या सूचनांबाबत जबरदस्ती केली जाऊ नये अशा सूचना दिल्या. यावेळी मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे, राष्ट्रवादी शहर जिल्हा उपाध्यक्ष जमील बागवान, चंद्रकांत मैंगुरे यांच्यासह सर्व धर्मातील प्रतिनिधी उपस्थित होते. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्यासोबत सकारात्मक चर्चा करून बजावण्यात आलेल्या नोटिसांच्या बाबत शंका कुशंकाचे निरसन केले. घटनेनुसार सर्व धर्मियांना पूजा अर्चा करण्याचा अधिकार असून त्याचे हनन होऊ नये याची काळजी पोलीस दलाने घ्यावी अशी सूचना आमदार इद्रिसभाई नायकवडी यांनी दिली आहे. सर्व धर्माबाबत नागरिकांना मुस्लिम समाजासोबत उपविभागीय पोलीस अधिकारी यांची भेट देऊन त्यांना सोबत घेऊन चर्चा केली.
आणि किंवा चर्चा असा विषय नव्हता. विषय असा आहे की पोलीस खात्याकडून जे काही धार्मिक स्थळं आहेत, ते मुस्लिम समाज असतील, इतर समाज असतील, सर्वांनाच काही एक नोटिसा दिल्या गेलेल्या आहेत. ज्या नोटिसांचं पालन करण्यासंदर्भात त्यांना प्रेशर केलं जातं आहे आणि काही गोष्टी अनधिकृतपणानं ज्या नोटीसीमध्ये उल्लेख नाही आहे त्याबद्दल काही ठिकाणी पोलिसांच्याकडून जबरदस्ती केली जात होती आणि त्या संदर्भात सर्व धर्मीयांनी माझ्याकडे संपर्क साधलेला होता आणि मग त्यांची बाजू ऐकून घेऊन त्यांना आपण पोलिसांच्या बरोबर त्यांचा मेळ घालण्याचा संदर्भातला विषय होता आणि त्या विषयासाठी माननीय DYSP यांना मी 2-3 दिवसापूर्वीच या संबंधीची कल्पना दिली होती आणि त्यांनी वेळ दिला होता. त्यामुळे समाजातली विविध समाजातले सगळे प्रतिनिधी आम्ही आज आलेलो आणि जी काय अव्यवहारिक काही गोष्टी आहेत त्या संदर्भात चर्चा झाली आणि उपअधीक्षक आपले गिल्ला साहेब यांनी त्या संदर्भात सर्व मुद्दे सूदपणानं सर्व त्याचं आकलन केलेलं आहे आणि आता वरिष्ठांशी त्याबद्दल चर्चा करून या पुढच्या काळात असे उद्भवू नये असे प्रसंग, सर्वांनाच व्यवस्थितपणानं नीतनियमानं त्यांचे त्यांचे जे काही घटनेनं दिलेले अधिकार आहेत त्यानुसार त्यांना त्यांची धार्मिक जी काय पूजा अर्चा किंवा जे काही ज्या पद्धतीनं काही साजरं करायचं असेल ते निश्चितपणानं ते पार पाडू शकतील. अशा पद्धतीनं वरिष्ठांशी चर्चा करून त्या संदर्भात सर्वांनाच विश्वासात घेऊन या पुढच्या काळात असे काही चुकीचे समज, गैरसमज होऊ नये किंवा यंत्रणेकडनंही काही नकळत झालेल्या चुकांच्याबद्दल सुद्धा चर्चा झाली आणि ते दुरुस्त करून घेण्यासंदर्भात सकारात्मक चर्चा झाली.
Bureau report, SBN Marathi, Miraj.